उद्योगमंत्री सामंतांच्या हस्ते महाड एमआयडीसीत कोट्यावधींचे भूमिपूजन. महाड एमआयडीसीतील अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित मुख्य रस्ता, त्याचप्रमाणे इतर पायाभूत सुविधांसह शंभर कोटीहून अधिकच्या विकास कामांचे भूमिपूजन राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या शुभ हस्ते मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी नडगाव हद्दीतील नांगलवाडी येथे करण्यात आले. यावेळी व्यासपीठावरून उद्योगमंत्री उदय सामंत आणि आमदार भरतशेठ गोगावले या दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर स्तुतीसुमने उधळली. व्यासपीठावर त्यांच्यासमवेत जिल्हाधिकारी किसन जावळे, प्रांताधिकारी ज्ञानोबा बाणापुरे, मुख्यमंत्री सहाय्यता निधी विभागाचे मंगेश चिवटे, युवा सेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण विभाग सचिव विकास गोगावले, एम I D C मुख्याधिकारी श्री देशमुख, सी टी पी अध्यक्ष अशोक तलाठी, प्रमोद घोसाळकर, सौ निलिमा घोसाळकर, तालुका प्रमुख सुरेश महाडिक, माजी पंचायत समिती सभापती सौ सपना मालुसरे, डॉक्टर चेतन सुर्वे, सौ विद्या देसाई इतर मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्याच्या निमित्ताने महाड औद्योगिक क्षेत्रातील नडगावतर्फे बिरवाडी जलशुद्धीकरण केंद्रापर्यंतचा चार पदरी सिमेंट रस्ता किंमत ब्याण्णव कोटी एक लाख सात हजार दोनशे सत्त्याण्णव रुपये. त्याचप्रमाणे महाड औद्योगिक क्षेत्र शिवमंदिर ते गद आंबेकर हायस्कूल रस्ता दुरुस्ती काम दोन कोटी चौतीस लाख पंच्याऐंशी हजार पाचशे तीन रुपये. नांगलवाडी फाटा राष्ट्रीय महामार्गालगत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व बाजूच्या गटाराचे बांधकाम करणे पाच कोटी साठ लाख चव्वेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये. देशमुख कांबे फाटा ते कांबे ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट व डांबरी रस्ता करणे दहा कोटी सतरा लाख शहाऐंशी हजार दोनशे शहाऐंशी रुपये. रावढळ गावाजवळ नागेश्वरी नदीवर कोल्हापुरी पद्धतीचा बांधारा बांधणे सात कोटी त्रेपन्न लाख बासष्ट हजार नऊशे एकसष्ट रुपये. या कामांच्या अंतर्भावांसह एकूण एकशे सतरा कोटी सदुसष्ट लाख शहाऐंशी हजार सहाशे पस्तीस रुपयांच्या कामांच्या भूमिपूजनाचा समावेश होता. तसेच महाड नगर परिषदेकडे नव्याने दाखल झालेल्या अद्ययावत अग्निशमन वाहनाचे देखील लोकार्पण उद्योगमंत्र्यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी औद्योगिक क्षेत्रातील विविध कंपन्यातील अधिकारी वर्ग, कर्मचारी, इतर शासकीय अधिकारी, विभागीय अधिकारी, त्याचप्रमाणे ग्रामस्थ व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु तुम्हाला शिफारस केली, आपलं मंत्रिमंडळ आलं, आपलं सरकार आलं, आपले मुख्यमंत्री झाले आणि आम्ही तुम्हाला विनंती केली की हा रस्ता पाण्याच्या ह्याच्यामध्ये दरवर्षी आणि हेवी लोडिंगच्या जाण्या येण्यामुळे हा दरवर्षी रस्ता खराब होतो, मग त्याला आपण वन टाइम काम करा आणि तुम्ही ते मनावर घेतलं आणि ताबडतोब आपल्या अधिकाऱ्यांना आदेश देऊन फक्त आणि फक्त एक महिन्याच्या आतमध्ये हा रस्ता मंजूर करून त्याची आपण आता कामाला सुरुवात करणार आहोत. त्याची वर्क ऑर्डर पण झालेली आहे. तर अशा प्रकारे बिरवाडचा रस्ता खराब होत होता, त्याला जवळजवळ आपण अडीच कोटी रुपये दिलेले आहेत. आमच्या देशमुख कांबळेकडे जाणारा जो एक फाटा आहे त्याला आपण दहा कोटी कॉन्क्रीट करणाऱ्या दिलेले आहेत. आता आपण बसतो त्याच्या पाठीमागे नेहमी तिथं पाणी तुंबतं, त्या नाळा आणि त्याच्या गटर लाईन काढण्यासाठी त्या नदीपर्यंत जाण्यासाठी जवळजवळ मला वाटतं पाच कोटी रुपये आहेत. आणि एक खाडीपट्ट्यामध्ये जे नागेश्वरीचं धरण आहे त्याला लोअर तुडील, अप्पर तुडील आणि पलीकडं सापे रावडर तो जो पट्टा आहे त्याला एक चांगल्या प्रकारचा बंधारा धरण जवळजवळ मला वाटतं सात का साडेसात कोटी रुपये त्याला मान्यता मिळाली. त्याचं आज भूमिपूजन आपण इथं केलं आहे आणि त्या कामाला आपण सुरुवात करतोय. तर अशा प्रकारे की कोट्यावधीची कामं आपण आणलेली आहेत. दुसऱ्या फेजची कामं मग नंतर आपण सेकंड फेज आणि जे आपण असनपईकडे जाणारा रस्ता असेल, तिकडं विनीतीच्या तिकडं जाणारा रस्ता असेल, <clears throat> तिकडं खैऱ्याला जाणारा रस्ता, टेमघरला जाणारा रस्ता असेल, तिकडे आपल्या जित्याला जाणारा असेल किंवा तिकडून पुढं आपल्याला सवानेकडे जाणारा रस्ता असेल, हे सगळे जे कनेक्टिव्ह रस्ते आहेत फाटे, त्या सगळ्यांचं दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण जवळजवळ मला वाटतं अडीचशे कोटीच्या वरती त्याला आपण एस्टिमेट केलेलं, त्याला मान्यता पण घेतोय. कारण <clears throat> ते आपल्या भाषणामध्ये सांगतील, कारण त्यांना सांगितलं जेवायला द्यायचं असेल तर पुरे द्या, अर्धवट आम्हाला ठेवू नका, कारण सिटी पर्यंत ते जाईल रस्ता पुढं आपल्या के एस एफच्या तिथपर्यंत, आणि मग पुढं आम्ही काय करणार, तर म्हणून करता ते सांगतील. आणि म्हणून त्यांना तातडीचे आज शूरवीर तानाजी मालुसरेंच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम, तिथल्या सुशोभीकरणाचं भूमिपूजन आणि त्या निमित्तानेच आम्ही कालच ठरवलं. प्रमोद शेठ आता आमचे बोलले, परंतु दोष त्यांचा नाही, आम्ही ते टाइम घेतलाय. आचारसंहिता कधीही लागू शकते आणि मग एवढ्या मोठी कामं आपण आणलेली, जनतेला तर कळू द्या की आपलं सरकार बदललं त्याचं कारण काय, आपण मुख्यमंत्र्यांना बसवलं त्याचं कारण काय, आणि आम्ही पालकमंत्री न होता उद्योगमंत्र्यांना पालकमंत्री देण्याचं कारण काय, तर हे सगळे कामांची दृश्य म्हणजे तिथं भरतशेठ मंत्री असो किंवा उदय सामंत असो, जे मुख्यमंत्री आपले आहेत त्यामुळे एकही काम आम्ही सांगितले आणि झालं नाही असं त्यांनी कोणी सांगावं. शिवसृष्टीला परवा साहेब पन्नास कोटी दिले, त्याला आणखीन पैसे आपल्याला लागणार आहेत. आपण एक चांगलं तुम्ही सांगितलं तुमच्याकडे शिवसृष्टी बनवले, परंतु रायगड शिवाजी महाराजांची राजधानी, जिजाऊ महासाहेबांची समाधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौदार तलाव, त्यानंतर तानाजी मालुसरे यांची समाधी आणि त्याच्या शिवतर गळ्याचं दास ग्रंथ लिहिला ती शिवतर गळे. तर अशा या विविध अंगाने नटलेल्या या ह्याच्यामध्ये मग आपल्याला शिवसृष्टी कशी असावी त्यासाठी तुम्हाला आमची विनंती आहे. पन्नास कोटी आपण पहिल्या टप्प्यामध्ये दिलेल्या आहेत, जसे लागतील त्या त्या टप्प्यामध्ये आपण द्यावे ही एक तुम्हाला विनंती आहे. आत्ताच मुख्यमंत्र्यांनी ऑनलाईननी तिकडं भूमिपूजन केलं तेव्हा त्यांना आम्ही सांगितलं की अजून उमरठचा तो परिसर सुधारण्यासाठी दहा कोटी रुपये साहेबांनी लगेच मंजूर केले. कुठलाही गड किल्ला शिल्लक राहता कामा नये, त्याचं सुशोभीकरण, जी काय मोठी मंदिर आहे त्या मंदिराला आता सरकारने पाच कोटी रुपये जी काय क वर्गाच्या दर्जात ब वर्गामध्ये जी बसणारे आहेत त्याला पाच कोटी रुपये आपण शिवतरगळेला आता पाच कोटी रुपये त्याचे घेतलेले आहेत. कारण अशी दोनशे मंदिरं जवळजवळ महाराष्ट्रामध्ये सिलेक्ट केलेली आहेत. तर मंडळी, आज तुम्हाला सांगायचं तात्पर्य आहे, आपली सी टी पीची एक मोठी लाईन खराब पाण्याची काम चालू आहे की जे आपण त्याला पूर्णत्वाकडे नेतोय. <clears throat> आपण जे काय या नदीतला गाळ काढून गेल्या दोन वर्षापूर्वी जो हाहाकार माजवला होता, उद्योगमंत्री महोदय तुम्हाला विनंती आहे, हे पाठीमागे बसलेली आमची मंडळी त्यांना विचारा.
सोळा पॉईंट साठ कोटीला मान्यता,
सोळाशे साठ कोटी,
सोळाशे साठ कोटीला मान्यता, एक हजार एवढा आकडा कधीच बघितला नाही एवढा, एक हजार सहाशे साठ कोटीला मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मान्यता दिलेली आहे पाच दिवसापूर्वी.
एक हजार सहाशे साठ,
असं
पंधरा वर्ष रखडलेलं धरण महाडवासियांसाठी.
पंधरा वर्ष रखडलेलं धरण होतं, म्हणूनच बहुतेक सोळा आकडा काढला, म्हणून पंधरा सोळाशे साठ दिला. त्याच्यामुळे भरत शेठ बघा किती पैसे आणतात. माझ्याकडनं शंभर दोनशे कोटी रुपये घेतले, आता मुख्यमंत्र्यांकडनं हे सोळाशे साठ कोटी रुपये घेतले. ही आता कला तुमच्याकडनं मी शिकणार आहे. विकास शेठ तुम्ही शिकले की नाही? आणि भरत शेठची एक तुम्हाला गंमत सांगतो मी. भरत शेठ एखाद्या मंत्र्याच्या केबिनमध्ये गेल्यानंतर कलेक्टर साहेब आपल्या मतदारसंघासाठी आपल्या जिल्ह्यासाठी निधी घेऊनच बाहेर येतात. लोक म्हणजे जेवढे आमदार जेवढे मंत्री महाराष्ट्रामधनं मुंबईला येतात त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त लोक यांच्याबरोबर असतात आणि त्या सगळ्यांच्या समोर ते आम्हाला दम देतात. आता त्या सगळ्यांच्या समोर दम दिल्यामुळे आम्हाला पण काम करावं लागतं. त्याच्यामुळे एकही मंत्री भरत शेठनी असा सोडलेला नाही की त्याच्याकडे गेले आणि निधी आणला नाही. मला असं वाटतं की हे भाग्य तुमच्या नशिबी आले, हे आपण जपलं पाहिजे. आणि मी विनोदानं सांगत नाही किंवा त्यांच्या कार्यक्रमाला आलोय म्हणून त्यांच्या तोंडावर सांगत नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये प्रत्येक मंत्र्याला सगळ्यात त्रास जर कोणाचा असेल निधीसाठी ते भरत शेठ गोगावले.
दुसरी दुसरी महत्वाची गोष्ट आहे की फोन कधी करू शकता. सकाळी सहा वाजता पण फोन येतो, संध्याकाळी सहा वाजता पण येतो, रात्री दीड वाजता पण येतो, दोन वाजता पण येतो. चुकून जर उचलला गेला नाही विकास शेठ, तुम्हाला कदाचित चिरंजीव म्हणून क्षमा असेल, आम्हाला डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आमचा कार्यक्रमच. असा लोकप्रतिनिधी मला असं वाटतं की म्हणून सांगितलं, मी त्यांच्या तोंडावर सांगत नाही, त्यांच्याकडनं काम करण्याची पद्धती आम्ही देखील मंत्री असल्यानंतर देखील शिकलो पाहिजे. साहेब, तुमच्या बरोबर काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याने ही जर गोष्ट मनावर घेतली तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरण्याची मोकळीक मिळेल आणि तुमचा मतदारसंघ पूर्वीच्या मतापेक्षा दुप्पट मतानं निवडून येईल, एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे.